वरी केशरी मध्ये पांढरा, खाली हिरवा रंग निळा, राष्ट्रधर्म हा धर्म आमुचा, गणतंत्र्याचा माथे टिळा. सन्माननीय व्यासपीठ, माननीय अध्यक्ष, आदरणीय अतिथी, प्रिय शिक्षक आणि माझ्या देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी हा भारतीय प्रजासत्ताक दिवस आपण मोठ्या थाटात साजरा करीत आहोत. या शुभप्रसंगी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्यानंतर या देशावर अजून कुणाचे नव्हे तर प्रजेचे राज्य असावे या विचारातून भारतीय राज्यघटना तयार करण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या दिवशी भारताची राज्यघटना लागू झाली आणि आपला देश प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता असलेले राष्ट्र म्हणून घोषित झाले. मित्रांनो, आपल्या देशाचे संविधान हे आपले स्वातंत्र्य जपण्यासाठी ढाल आहे, जे आपले हक्क आपल्याला देते आणि आपल्या कर्तव्यांच्या प्रती जाणीवही करून देते. हा भारत देश स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक बनविण्यासाठी लाखो लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण त्या सर्व भारत मातेच्या सुपुत्रांचे स्मरण करूयात. आज देखील आपले स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताकाचे रक्षण करण्यासाठी लाखो सैनिक सीमेवर शत्रूचा मुकाबला करीत आहेत. संरक्षण दलांसोबतच आपले जगणे सुरळीत असावे यासाठी पोलीस दल, न्याय व्यवस्था, आरोग्य व्यवस्था अशा व्यवस्थांचा देखील सिंहाचा वाटा असतो. तेव्हा आज त्या यंत्रणांचेही आभार मानूयात. आपण सर्व भारतीय नागरिक आज प्रजासत्ताक दिनी आपल्या हक्कांच्या प्रती जागरूक राहूयात आणि आपल्या राष्ट्राच्या प्रती आपले सर्व कर्तव्य पार पाडण्याचा संकल्प करूयात. जय हिंद, जय भारत.